हात मिळणार नाही. जे जे म्हणणार नाही त्यांना पुढच्या जन्मी जीभ मिळणार नाही. बोल बजरंग बली की. आम्हाला पुढच्या जन्मी आताच काळजी लागली. हो हो हो, कडाला बसणारे जरा बचके ना, सावध बसा. कुस्ती अंगावर आल्यावर चपाती होईल आपली. हा, सोपं नाही. चला कुस्ती करा. बस बस.
हो सर, अरे काय
बायना लय जण म्हणायला लागले थरथर वरवर थरथर वरवर, पण सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. कुस्ती करा, कुस्ती रंगणार. दोघांची मशनरी तापाय लागलेली. चले पैलवान, बस बस. आणि चकार कर कर कर. अरे बाप, बघा आता कुस्ती. हा बस, वो बस वो. काळजाची धडकन वाढायला लागली कच्च्या दिलाचे.
कडक दिला ना भाई.
आता माग जावा आणि देवा तपाचा कब्जा घेतला. देवा सोपा नाही एवढा. एक आगा बस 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 बस. अरे हो हो हो.
कडक.
ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. ए बा, शिट्ट्या मारू नका. हा शिट्ट्या मारण्याचा कार्यक्रम नाही. शिट्ट्या मारू नका. हा, खाली बसा. भरपूर गर्दी आहे, पण प्रत्येक जण दर्दी आहे. दोघांची हळूहळू मशिनरी तापायला लागलेली आहे. शाबास, कुस्ती आत घ्या. तज्ञ पंच आहेत पैलवान जमीर मुलानी, धनाजी जाधव, तानाजी शिंदे असा पंचांचा उत्तम संच लाभलेला आहे.
हे सगळे पैलवान हे आणि पोलीस खात्यात आहेत. लाल मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे. खरोखर जमीर मुलानी साहेब जरा हात वरती करा. अख्खा घरानं कुस्तीच बाला रफिक शेख एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद कालखंड, पंढरपूर, पुळूज नावाचं गाव पंढरपूर तालुक्यातलं जमीर मुलानी साहेबांचं. चुलते वडील भाऊ सगळे पैलवान. धनाजी जाधव हात वरती करा. खरोखर धनाजी जाधव साहेबांचं गेले आठ दिवस फार मोठं योगदान लाभलं. एन I S कुस्ती कोच मोतीबाग तालमीचे पैलवान हिंद केसरी गणपतराव अजय कांबळांसारखे त्यांना गुरु लाभले. तानाजी शिंदे साहेब हात वरती करा. मगाशी सांगितलं ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव सारख्या पैलवानाला टक्कर दिली होती या तानाजीने. आज या ठाण्यामध्ये पोलीस खात्यात आहे ते. हे पहा, हाताला लागल बरं का त्याच्या, हात उलटा दाबलाय, हाताला लागल. कुस्ती पाच मिनिटाचे आहे, पण आयुष्याचं जायबंदी व्हावं लागतं. ए पैलवान हाताला लागल. कुस्ती खेळ आहे, खेळाडू वृत्तीने स्वीकारायचं असं सगळं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. दोन लढणार, एक पडणार, एक पडणार, पण आयुष्याचं जायबंदी कोणी होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. अलीकडच्या काळात खासदार साहेब फार इंजुरीचं प्रमाण वाढलंय. अनेक डॉक्टरांशी आम्ही विचार हो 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 नाही नाही, दोन्ही भुजा टेकल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही. डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन अशा पद्धतीने मिळालं. जो ओरिजिनल खुराक आहे, ओरिजिनल पैलवानाला डाएट आहे तो मिळत नाही, सगळं रासायनिक आलं. पहिलं गावरान कोंबडा मिळायचा, देशी गायचं ओरिजिनल तूप मिळायचं, पालेभाज्या सगळ्या शेणखतावर पिकलेल्या असायच्या. आता ते खुराक राहिलं नाही, सगळं हायब्रिड आलंय. म्हणून मसलमध्ये तेवढी ताकद राहिलेली नाही पैलवानची, म्हणून इंजुरीचं प्रमाण वाढलेलं आहे. देवा थापा कुछ करे, शाबास शाबास. आता मानेवर हाताचे हातोडे पडायला लागले, त्यांचं त्यांनीच ते सोसून जाणं. आपल्यासारख्या जर मानव पडलं का नाही, दिवसात चांगल्या दिसते ते. हा, कुस्ती करा पैलवान. टाळ्या वाजायला लागलेली आहे. छडी टांग म्हणायचे या डावाला. शाबास. हो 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 हो. हे पहा पैलवान, कोणशी कुस्ती करू नका. हा, आम्हाला त्यातलं सगळं कळतं. हसवलाच्या खोडी दरवर्षालाच माहिती असतं ते. हा, कुस्ती खेळ आहे, खेळाडू वृत्तीने पैलवानची कुस्ती करे. एक नंबरला लढणारा पैलवान कालीचरण आखाड्यात आलेला, काळा अप्पर परिधान केलेला.
महाराष्ट्र पोलीस पैलवान दत्ता जाधव हिंद केसरी गणपतराव आंधळकर आबांचे भाचे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे गाराकुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद दत्ता जाधव साहेब, मी तुमचा आभारी आहे. शबास शबास. हे पहा, त्या पैलवानला सूचना करा. हे पहा, पुढचे खाली बसा की. कदम साहेब जरा थोडं मागे या, मागे प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. शबास बस. देवा देवा, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हट कर नहीं. पहलवान जी, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. शाबास. अरे बाप रे, अरे बाप, हो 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 हो. आणि पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा. पुन्हा कुस्तीला सुरुवात. पुन्हा कुस्तीला सुरुवात होते.
हेलो पहलवान जी, आप कुश्ती लड़ते लड़ते भाग जा रहे हो, कुश्ती नहीं हुआ. एक बार सोच, जनता वालों का कुश्ती हुआ? कुश्ती बताओ, कुश्ती हुआ क्या भाई? पहलवान जी एक बात सुन, बदतमीजी की हद पार ना कर. अगर तू असली मर्द है ना, मेरे सीने पे वार कर, सीने पे.
हे पहा, खाली बसा, गर्दी पुढं करू नका, माग प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. आणि आता कुस्तीचा निकालच लागणार. बस. हो, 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 खाली कचा.
शाबास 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 शाबास. हे बघ, अरे वाहेगुरु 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 वाहेगुरु. देवा थापा विजय झाला ढाकेवरती. पत्रकार मित्र नोंद घ्या.